पैशांचा अपमान करू नका, रिकामा खिसा जगायचं कसं ते शिकवतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. उसने पैसे देताना 10 वेळा विचार करा, कारण आपलेच पैसे आपल्याला चोरासारखे मागावे लागतात आणि समोरचा शेठ तारीखवर तारीख देत राहतो. नाचणारा मोर आणि पैशांचा जोर कायमस्वरूपी नसतो. काळ संपला की पिसारा आणि पसारा आटोपावाच लागतो. पैसा वाचवा, अडचणीच्या वेळी पैसा तुम्हाला वाचवेल. भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो आणि रिकामा खिसा दुनियेतील माणसं दाखवतो. एखादी व्यक्ती कशी आहे हे जाणून घ्यायचं असेल तर पैसे गेल्यावर त्याने कसं वर्तन केलं ते काळजीपूर्वक पहा. पैशावर विश्वास ठेवू नका, पण पैसा विश्वासाच्या ठिकाणीच लावा. एकदा कोणीतरी पैशाला म्हटलं, तूही तसा कागदाचा तुकडाच आहेस. पैसा हसून म्हणाला, आहे खरा मी कागदाचा तुकडा, पण आजपर्यंत मी केराची टोपली पाहिलेली नाही. जी माणसं फक्त पैशाला किंमत देतात त्यांच्या जीवनात चांगली माणसं कधीच टिकत नाहीत. पैशांशिवाय तुम्ही तरुण होऊ शकता, परंतु त्याशिवाय तुम्ही वृद्ध होऊ शकत नाही. वेळ ही पैशांपेक्षा अधिक मौल्यवान आहे. आपण अधिक पैसे मिळवू शकता, परंतु आपल्याला अधिक वेळ कधीच मिळू शकत नाही. पैसा एक अशी चीज आहे ज्याच्याजवळ असेल तोच हवेत दिसेल. श्रीमंत होण्यासाठी कष्टासोबत बुद्धी आणि नियोजनाची जोड लागते. नुसत्या काबाड कष्टाने श्रीमंत होता आले असते तर रोजंदारीवरचा मजूर जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती झाला असता. आपल्याला समजत नाही अशा व्यवसायात कधीही गुंतवणूक करू नका. बाहेरच्या जगात स्वतःचं नाणं खरं असून चालत नाही, तर ते वाजवून दाखवण्याची किमया असावी लागते. श्रीमंत लोकांकडे लहान TV आणि मोठी लायब्ररी आहे, तर गरीब लोकांकडे लहान लायब्ररी आणि मोठे TV आहेत.
तुमचा पगार तुम्हाला श्रीमंत बनवत नाही, तुमचा पैसा खर्च करण्याची सवयी बनवतात. पैसे कमवण्याचा अर्थ असा मार्ग शोधा ज्यामुळे झोपेत असतानाही तुम्हाला पैसे मिळतील, नाहीतर मरेपर्यंत कष्टच करावे लागतील. माणसाची आर्थिक स्थिती कितीही चांगली असली तरी जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी त्याचे शरीर आणि त्याची मनस्थिती चांगली असावी लागते. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. माणूस म्हणतो, पैसा आला की मी काहीतरी करेल. पण पैसा म्हणतो, तू आधी काहीतरी कर, मगच मी येईन. बरेच लोक कमावलेले पैसे त्यांना नको असलेल्या गोष्टी विकत घेण्यासाठी आणि त्यांना आवडत नसलेल्या लोकांना प्रभावित करण्यासाठी खर्च करतात. जेव्हा तुम्ही स्वतःला गरीब म्हणवता तेव्हा तुम्ही आयुष्याची लढाई हरलेली असता. आपण किती पैसा मिळवला यापेक्षा तो खर्च करून आपण किती समाधान मिळवले हे जो जाणतो तो खरा आनंदी व्यक्ती. शेअर मार्केटमध्ये आपल्याकडे पडून असणारा अतिरिक्त पैसाच गुंतवावा. जेव्हा स्वतः पैसे कमवायला लागता तेव्हा कळतं की शौक तर आईबाबांच्या पैशात पूर्ण व्हायचे, आपल्या पैशात तर फक्त गरजा पूर्ण होतात. फुकटचा पैसा कामचुकार आणि लाचार बनवतो. कष्टाचा पैसा स्वाभिमान शिकवतो. पैशाने सगळ्याच नाही तर परंतु बऱ्याचशा गोष्टी खरेदी केल्या जाऊ शकतात. पैसा हा खूप वाईट मालक आहे, परंतु तो एक उत्तम नोकर देखील आहे. तुम्ही पैसे कमवा, नाती आणि मित्र आपोआप तयार होतील. माणसाने पैसा जरूर कमवावा, पण तो इतकाही कमवू नये की बाप आजारी पडल्यावर पोरं डॉक्टर सोडून वकील बोलावतील. पैसा एक विचित्र गोष्ट आहे. ज्याच्याजवळ नसतो त्याला कोणी किंमत देत नाही आणि ज्याच्याजवळ असतो तो कुणाला किंमत देत नाही. माणसाचं काय घेऊन बसलात राव, पैसा आल्यानंतर पैशाचं पाकीटसुद्धा फुगतं. पैशाला नावे ठेवू नका. जेव्हा गरज पडते आणि खिसा रिकामी असतो, माणूस पैशांसाठी धाय मोकलून रडतो.
ज्या व्यक्तीने घाम गाळून पैसा कमवला आहे तो पैशांची बरबादी कधीच करणार नाही. जे लोक पैशाचा जास्त मोह करतात ते जीवनात कधीही सुखी राहू शकत नाही. या लोकांना प्रत्येक गोष्टींमध्ये फक्त पैसाच दिसतो. आधी पैसे कमवण्याची चिंता आणि नंतर त्याला सांभाळण्याची. पैसा जास्त झाल्यानंतर व्यक्तीला तो चोरीला जाईल याची नेहमी भीती वाटत राहते. बापाच्या पैशावर मजा करणारे स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व कधीच निर्माण करू शकत नाहीत. आयुष्यातील सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे पैसा. तुम्ही कितीही नाही बोललात तरी हेच खरं आहे. जेव्हा खिशात एक रुपयासुद्धा नसतो तेव्हाच त्याची किंमत कळते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.